आज आपण बघणार आहोत Makar Sankrant special blouse design. चला बघूया त्याच्यासाठी काय करायचं. गळा रुंदी मी अडीच इंच आणि गळा घेतला आहे साडेदहा. तुमच्या मापानुसार तुम्ही गळा तुमचं डीप असेल डीप घ्या, कमी असेल कमी घ्या. नंतर काय करायचं, एक सरळ रेष मारून घेतली. आता मी करणार आहे नेक ड्राफ्टिंग. त्याच्यासाठी काय करायचं, पहिला चौकटी बॉक्स आहे बघा, चौकटी बॉक्स असा करून घ्यायचा. खालून आपलं तीन इंच घ्यायचं आणि असं रुंदीला देखील साडेतीन घ्यायचं. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त डीप पाहिजे असेल तर तुम्ही चार देखील घेऊ शकता. जर याच्यापेक्षा कमी पाहिजे असेल तर तुम्ही तीन देखील घेऊ शकता. आता काय करायचं, खालून गोलाकार राऊंड नेकचा कसा गोलाकार आहे सेम तसाच राऊंड नेक द्यायचा आणि नंतर वरून अलगद असा त्या रेषेला जोडायचा. असे सेम याच प्रकारे नेक तुम्ही तयार करा आणि नंतर जशी नेक ड्राफ्टिंग केलेली आहे त्याचप्रमाणे तो कट करून घ्या. आता कट केल्यानंतर काय करायचं, हा आपल्याला गळा पलटी करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही कॅनव्हास पेपरचा यूज करू शकता किंवा असं देखील मी जसं पलटी करणार आहे तसं देखील करू शकता. मी विदाऊट कॅनव्हास पेपर गळा पलटी करणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं, अगोदर फॅब्रिक खाली ठेवायचं, त्याच्यावर नंतर काय करायचं, आपला अस्तरचा कपडा ठेवायचा आणि मी उंचीसाठी एक्स्ट्रा अर्धा इंच घेते म्हणून मी जे तिथं टिक मार्क केलेलं आहे अर्धा इंचावर आणि तिथून मी आता खालून शिलाई मारत आहे. अर्धा इंच मी एक्स्ट्रा अगोदरच कटिंग करताना घेतला आहे. जर तुम्हाला असं आवडत नसेल तर तुम्ही खाली हात शिलाईची पट्टी बी देखील एक्स्ट्राची वेगळी जोडू शकता. तर त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करून मध्ये सांगा. आता नंतर काय करायचं, गळा प्रॉपर सेट करायचा. जर तुमचा कपडा एकदम सुळसुळीत असेल तर तुम्ही टाचणी लावून घेऊ शकता, पण माझा कपडा कडक काठपदर साडी असल्यामुळं कडक असल्यामुळं मी टाचणी घेतली नाही. आता नंतर काय करायचं, थोडं थोडं घेऊन कपडा जसा नेक आहे त्याच प्रकारे शेप द्यायचा. फक्त काय करायचं, जिथं जिथं टोक आहे ना तिथं काय करायचं, सुईचं टोक खाली ठेवायचं आणि नंतर आपला घोडा उचलायचा आणि नंतर शिलाई मारायची. बघा इथंच बघा मी सुईचं टोक आत घातले, आता नंतर उचलले आणि नंतर शिलाई मारली. असं केल्यानं काय होतं, जे आपला कोपरा आहे कान आहे ते बरोबर एकदम व्यवस्थित येते तिथं, म्हणजे असं एकदम सा सगळा गोल होत नाही, थोडासा आपल्याला तिथं कोपरा पाहिजे तिथं बरोबर कोपरा येतो. नंतर काय करायचं, जसा गळा आहे ना त्याच्या शेपने मधला कपडा कट करून घ्यायचा आणि जिथं जिथं राऊंड आकार आहे तिथं काय करायचं, छोटे छोटे कट्स करायचे. कट्स केल्याने गळा चांगला आणि व्यवस्थित पलट, त्याच्यामुळं गोल शेपच्या ठिकाणी मी कट मारून घेतले. आता ह्याला काय करायचं, पलटी करायची. मी गळा आता पलटी करून घेतलेला आहे. आता नंतर त्याला दाब शिलाई मारायची आहे. खालच्या साईडला एक दाब शिलाई मारायची आणि वरी गळ्याला देखील दाब शिलाई मारायची. बघा मी दाब शिलाई मारत आहे.
गळा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आणि नंतर दाबशिलाई मारायची, म्हणजे फिनिशिंग छान येते. वरचा अस्तरचा कपडा खाली दिसत नाही म्हणून मी पहिलं गळा सेट करून घेतला आणि आता नंतर त्याला मी जसा शेप आहे सेम त्याच प्रकारे दाबशिलाई मारून घेत आहे. दाबशिलाई मारल्यानंतर दाबशिलाई मारल्यानंतर काय करायचं, जो साईडचा आपण कपडा असतो ना जास्त एक्स्ट्रा घेतलेला त्याच्या अस्तरबरोबर शिलाई मारायची. सेम अशाच प्रकारे दोन्ही साईडला देखील शिलाई मारून घ्यायची आणि राहिलेला एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. बघा मी आता अस्तरचा दोन्ही साईडचा कपडा मी कट करून घेत आहे. मी थोडा एक्स्ट्राच ठेवला होता, दोन्ही साईडचा मी कट करून घेतला. आता आपला झाला मेन नेक तयार झालेला आहे. आता याला आपल्याला करायची आहे डिझाईन. ह्याच्यात मी काय करणार आहे, ही जी खालचा राऊंड आहे ना तिथं आपण पोटली लावणार आहोत. त्याच्यासाठी काय करायचं, पोटलीसाठी टिक मार्क करायचं. आता मी काय केलेत, मी दीड दीड इंचावर टिक मार्क करणार आहे. जर तुमच्याकडे एक्स्ट्राचा जास्त कपडा असेल तर तुम्ही एक एक इंचावर देखील पोटली बटन लावू शकता, एक इंच किंवा सव्वा इंचावर. पण माझ्याकडे कपडा एवढा जास्त काही नव्हता रेड कलरचा, थोडाच होता, म्हणून मी काय केले दीड दीड इंचावर टिक मार्क करत आहे. आता इथं थोडा कॅमेऱ्याचा अँगल बरोबर आलेला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाही मी टेपने दीड दीड इंचाचं टिक करताना, पण समजून घ्या मी सांगायला. आता नंतर काय करायचं, टिक थोडे मी डार्क केले तर कारण नंतर बी आपल्याला ओळखू यावं ते. टिक मार्क करून झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला लेस बसवायचं आहे साईडला, तर लेसची देखील मार्किंग करून घ्यायची. तर लेसची देखील साईडला मी लेस बसवणार आहे, त्याच्यामुळं लेसची साईडला मार्किंग करायची. बघा असा गोलाकार लेस म्हणजे बगल शेपच्या साईडला मी अशी लेस बसवणार आहे. सेम याच प्रकारे इकडून आणि त्याच्या अपोजिट डायरेक्शनला देखील सेम तशीच मार्किंग करून घ्यायची. मार्किंग केल्यानंतर एवढी काळजी घ्यायची की दोन्ही साईडचे जे मार्किंग आहेत ना, जो राऊंड घेतला ते सेम आलेत का, जर सेम नाही आले तर थोडे ॲडजस्ट करायचे. मला काय वाटायला तर माझं या साईडचं थोडं वरी गेले तर मी ते ॲडजस्ट करून सेम त्याच मापात बघा इथं करत आहे. सेम त्याच मापात मी करून घेतले, कारण नंतर गळा घातल्यानंतर दोन्ही साईडची लेस आहेत ना ते व्यवस्थित दिसावे म्हणून ही एक काळजी घ्यायची. आता नंतर पोटली बटन तयार करून घेतलेले आहेत ना ते वन बाय वन करून काय करायचे, अटॅच करायचे.
आपले पोटली बटन बसून आता झालेले आहेत. बघा कसे वाटायचे. आता नंतर काय करायचं, ही कपडा असा उलटी दिसू नये त्याच्यामुळे काय करायचं, अर्धा इंचाचा गॅप ठेवून जे पोटली बटनचा एक्स्ट्रा कपडा आहे ना त्याच्यावर काय करायचं, अर्धा इंचाचा गॅप ठेवून काय करायचं, एक शिलाई मारायची. शिलाई मारायचं झाल्यानंतर जे थोडं थोडा एक्स्ट्राचा कपडा असतो ना राहिलेला अर्धा इंचापेक्षाही, तो कपडा काय करायचा, कट करून घ्यायचा, म्हणजे छान वाटते बॅक साईडला देखील फिनिश. बघा आपले पोटली बटन बसवून झालेले आहेत. कसे वाटायले पोटली बटन सांगा कमेंट करून. आता नंतर आपण ब साईडला जे टिक मार्क केलतो ना इकडे इकडं, तिथं काय करायचं आपल्याला आता लेस बसवायची. त्याला लेस बसवूया. आता तुमच्याजवळ लहान लेस असेल लहान बसवा, या मोठी असेल तर मोठी. तुम्ही डबल देखील साईडला लेस बसवू शकता, पण माझ्याकडे थोडी मोठी लेस होती म्हणून मी एकच सिंगल लेस बसवणार आहे. ज्या प्रकारे आपण टिक मार्क केला आहे ना त्या प्रकारे थोडं थोडं सेट करत करत व्यवस्थित अशी लेस बसवून घ्यायची गोलाकार या साईडला. जसं मी अशी बसवली लेस तसं तुम्हाला डबल जर बसवायची असेल ना तुम्ही तशी देखील बसवू शकता, परंतु मी डबल न बसवता मी काय कर सिंगलच ठेवणार आहे. आता ही लेस थोडी मोठी असल्याने मी काय करेन, त्याला डबल शिलाई मारणार आहे. आता मी तुम्हाला डबल शिलाई मारून घेते. तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर देखील करा. आता याच प्रकारे दोन्ही साईडला लेस बसवून घ्यायची. दोन्ही साईडला लेस बसवायची झाल्यानंतर काय करायचं, कपडा डबल फोल्ड करायचा आणि आता खालून गळा रुंदी आपण साडेतीन घेतली होती ना, तर आता खालून काय करायचं, आडवं साडेचार इंच आणि उभं चार इंचाचे टक्सची मार्किंग करायची. बॅक टक्स घ्यायचं. सेम बघा मी तसं टिक मार्क करत आहे दोन्ही साईडला टक्स, दोन्ही टक्स घेतलेले आहेत. खालून अर्धा इंच आणि वरून थोडं असं क्रॉस मी टक्स घेतले आहे. आता याला तुम्ही नॉट देखील लावा. मी नॉटचा व्हिडिओ टाकला नाही, जर तुम्हाला तो त्याचा देखील व्हिडिओ पाहिजे असेल लटकन कसे करायचे असं कमेंटमध्ये सांगा, मी तो देखील अपलोड करेन. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डिझाईन कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये सांगा. Thanks for watching.